नमस्कार, Msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. UPL ॲग्रोकेमिकल आणि पेस्टिसाइड निर्माती कंपनी UPLने 3,378 कोटी रुपयाचा निधी राईट्स इश्यूद्वारे उभारणार असल्याचे सांगितले. त्यासाठी कंपनीला मान्यता मिळाली आहे. कंपनीने सांगितले की प्रत्येकी 8 शेअरसाठी एक राईट शेअर इश्यू केला जाणार आहे आणि हा शेअर 360 रुपयाच्या किमतीत मिळणार आहे. म्हणजेच सध्याच्या किमतीपासून 34% सवलतीत हा शेअर उपलब्ध होणार आहे आणि ज्यांच्याकडे आधीपासून हे शेअर्स असतील त्यांना या संधीचा लाभ घेता येईल. मंगळवारी UPL लिमिटेडचा शेअर 1.7% वाढीसह 545.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. व्होडाफोन आयडिया बुधवारी सुट्टीच्या दिवशी टेलिकॉम कंपन्यांबाबत मोठी बातमी आली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून टॉवर आणि टेलिकॉम कंपन्यांना दिलासा मिळाल्याची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने एअरटेल, व्होडाफोन आयडिया आणि टाटा टेलिकम्युनिकेशनची याचिका मंजूर केली आहे. टेलिकॉम कंपन्या आणि टॉवर कंपन्या टॉवर पार्ट्स आणि शेल्टरवर इनपुट टॅक्स क्रेडिट घेऊ शकतात. टेलिकॉम कंपन्या आणि टॉवर कंपन्यांच्या मते हा त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा आहे. 2021मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने इनपुट टॅक्स क्रेडिटला न्याय दिला होता. 2004 पासून हे प्रकरण वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये प्रलंबित होते. यापूर्वी अनालिसिस मिशनचे भागीदार अश्विंदर शेट्टी यांनी सांगितले होते की व्होडाफोनसाठी 50,000 ते 55,000 भांडवली खर्चाचे लक्ष्य खूप महत्त्वाचे आहे, कारण अनेक नेटवर्क पॅरामीटर्समध्ये व्होडाफोन आयडिया जिओ आणि एअरटेलच्या मागे आहे. Vodafone Idea company 5G launch करण्यासह अनेक कामांवर वेगाने काम करत आहे. मंगळवारी व्होडाफोन आयडियाचा शेअर 2.07% घसरणीसह 7.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Adani energy solutions. Adani energy solutions कंपनीने पुणे 3 ट्रान्समिशन लिमिटेडमधील 100% हिस्सा खरेदी केलाय. कंपनीने नवीन सबस्टेशन्स आणि ट्रान्समिशन लाईनच्या उभारणीसाठी ही खरेदी केली आहे. मंगळवारी अदानी एनर्जी सोल्युशन्स लिमिटेडचा शेअर 0.34% वाढीसह 869.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. राईट्स कंपनीने ग्रीन एनर्जीसाठी NISE सोबत सामंजस्य करार केलाय. मंगळवारी राईट्स कंपनीचा शेअर 0.92% वाढीसह 273.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Godfrey Phillips India limited. Cigarette उत्पादक कंपनी गॉडफ्रे फिलिप्स इंडिया लिमिटेडने आर्थिक वर्ष 2024-25 साठी प्रतिशेअर 35 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. गॉडफ्रे फिलिप्स इंडिया लिमिटेड ही कंपनी मोदी एंटरप्राइजेसची एक प्रमुख कंपनी आहे. कंपनीच्या शेअर्समध्ये एका वर्षात 187.48% इतकी वाढ झाली आहे, तर 2 वर्षात 226.45% इतकी वाढ झाली आहे, तर 3 वर्षात शेअरने 404.52% परतावा दिलाय. मंगळवारी गॉडफ्रे फिलिप्स इंडिया लिमिटेडचा शेअर 6,000 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गार्डन रीच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स लिमिटेड कंपनीने सांगितले की कंपनी पश्चिम बंगाल सरकारला 226 कोटी रुपयांमध्ये 13 फेरी पुरवतील. मंगळवारी गार्डन रीच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स कंपनीचा शेअर 1.2% वाढीसह 1404 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NLC India limited. NLC India limited कंपनीने सांगितले आहे की कंपनी NLC India रिन्युएबल्समध्ये नवीन गुंतवणूक करेल आणि ही नवीन गुंतवणूक शेअर्स खरेदी करून केली जाणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.6% वाढीसह 236 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Deccan gold mines. Deccan gold mines कंपनीचे म्हणणे आहे की युनिटच्या ड्रिलिंगमध्ये अनेक मोठे परिणाम समोर आले आहेत. यातून सोन्याच्या संसाधनांमध्ये वाढ होण्याची शक्यता दर्शविणे कंपनीला अपेक्षित आहे. मंगळवारी डेक्कन गोल्ड माइन्सचा शेअर 1% घसरणीसह 119.55 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मंगलम ग्लोबल एंटरप्राइज लिमिटेड कंपनीने सांगितले की कंपनीने आपल्या खाद्यतेलाच्या व्यवसायासाठी महत्त्वाच्या मालमत्तेची खरेदी केली आहे. ही मालमत्ता कंपनीने 108.7 मिलियन रुपयांमध्ये खरेदी केली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.23% घसरणीसह 22.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एजिस लॉजिस्टिक कंपनीच्या उपकंपनीने म्हणजेच एजिस वोपॅक टर्मिनल्स या सबसिडरी कंपनीने सेबीकडे 3500 कोटी रुपयांच्या IPOसाठी अर्ज केलाय. मंगळवारी एजिस लॉजिस्टिकचा शेअर 1% घसरणीसह 835 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आदित्य बिर्ला कॅपिटल. आदित्य बिर्ला कॅपिटलने उपकंपनी आदित्य बिर्ला कॅपिटल डिजिटल लिमिटेडमध्ये 100 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. मंगळवारी आदित्य बिर्ला कॅपिटलचा शेअर 0.56% घसरणीसह 183.99 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी. USFDAने फॉर्म नंबर 483 सह डॉक्टर रेड्डीजच्या हैदराबाद API manufacturing युनिटला 7 आक्षेप जारी केले आहेत. मंगळवारी डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीचा शेअर 1.66% वाढीसह 1213.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. JSW steel कंपनीने सांगितले की धारबांदोरा गोवा येथील कोडली मिनरल ब्लॉक 12साठी कंपनीला पसंतीची बोली म्हणजेच प्रेफर बिडर म्हणून घोषित करण्यात आले. मंगळवारी JSW steel लिमिटेडचा शेअर 0.4% घसरणीसह 945 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड कंपनीने कोलकाता येथे 53 एकर जमीन खरेदी केल्याचे सांगितले आहे. मंगळवारी गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेडचा शेअर 2.4% वाढीसह 2692 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. UPL agrochemical. UPL कंपनीने तिच्या उपकंपनीतील 12.5% हिस्सा विकण्यासाठी अल्फावेव्ह ग्लोबलसोबत करार केला आहे. या करारानुसार अल्फावेव्ह ग्लोबल $350 मिलियन मध्ये हा व्यवहार पूर्ण करेल. हा हिस्सा UPLच्या उपकंपनी ॲडव्हान्टा एंटरप्राइजेसला विकला जाईल. ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस ही कंपनी जागतिक बियाणे बनवणारी कंपनी आहे. त्याचबरोबर ही कंपनी जगभरातील शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण शेती उपाय आणि तंत्रज्ञान पुरवते.